नमस्कार. भाद्रपद शुक्लपक्ष चतुर्थी म्हणजेच गणपती सण हा व्रत आहे. आता ह्याच काळात सुतक लागलं तर काय करावं हा पडलेला अनेकांना प्रश्न असतो. तर त्या काळामध्ये पहिल्यांदा तुम्हाला गणपतीची स्थापनाही करता येत नाही. तुमच्या कुळामधील, तुमच्या घरामधील जे सख्खे नातेवाईक आहेत त्या सर्वांना, ज्यांना ज्यांना सुतक आहे त्यातील कोणालाही गणपतीची पार्थिव म्हणजे मूर्ती रूपातील स्थापना ही करता येणं शक्य नसतं. आता नाही केली तर चालेल का? तर हो, जर तुम्हाला सुतक आहे, सोयर आहे, तर तुम्ही ह्या वर्षी जर गणपतीची स्थापना केली नाही तरी देखील चालेल, कारण हे व्रत आहे. आता जर तुमची इच्छाच आहे की खंड न पडता हे व्रत तुम्हाला करायचं आहे, तर तुम्ही ज्यांना सूतक नाही अशा व्यक्तींकडून तुम्हाला गणपतीची स्थापना करता येते. परंतु तुम्हाला आरती, नैवेद्य, पूजा, स्थापना, उत्तरपूजा, विसर्जन ह्या संपूर्ण गोष्टी ह्या ज्याला सूतक नाही अशा तो व्यक्तीकडून तुम्हाला ह्या सर्व विधी करून घ्याव्या लागतील. जर हे सर्वतः शक्य असेल तरच गणपतीची स्थापना तुम्ही सुतक काळात किंवा सोया काळात केली तर चालेल, अन्यथा तुम्ही ह्या वर्षी जर गणपतीची स्थापना केली नाही तरी देखील चालेल, कारण शास्त्राप्रमाणे हे सण व्रत आहे. आणि जर तुम्ही ह्या कारणांमुळे जर तुम्हाला खंड पडला तरीही चालेल. तुम्ही पुढच्या वर्षी दरवर्षीप्रमाणे ज्या पद्धतीने तुम्ही हा सण उत्सव साजरा करता त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. नमस्कार.